लावायचे पैसे 0 0 0. या देशातल्या प्रत्येक घराला पुढच्या 5 वर्षामध्ये 300 युनिट पर्यंतची लाईट फुकट देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतलेला आहे. फुकट कसं? तुमच्या घरावरच सूर्य सोलरची लाईट बसवणार आहे. ती लाईट MSEBला द्यायची आणि MSEBनं लाईट तुम्हाला द्यायची संध्याकाळी. म्हणजे दिवसभर आपण लाईट तयार करायची, MSEBला द्यायची आणि संध्याकाळची लाईट तुम्हाला जी लागते ती MSEB फुकट देणार आहे 300 युनिटपर्यंत. 300 युनिटच्या पुढं आलं तुम्हाला पैसे लागणार आहे. STमध्ये 50% सवलत आहे. एवढंच नाही तर एखादी जर तरुण मुलगी शिकली असेल आणि तिला परदेशात जायचं असेल, मुलगा असेल मुलगी असेल, तर राज्य सरकार, महाराष्ट्र सरकार तिला शिष्यवृत्ती देत आहे. कारण गरीब काय त्या मुलीला परदेशात पाठवू शकत नाही. शिष्यवृत्तीची रक्कम किती आहे माहीत आहे तुम्हाला? किती आहे दिलीप? 40 लाख रुपये. तुमच्यातली एखादी जर मुलगी कोणाला परदेशात जायचं असेल तर सरकार तिला 40 लाख रुपये शिष्यवृत्ती देत आहे, डॉक्टरेट होण्याकरता, शास्त्रज्ञ होण्याकरता, शिकण्याकरता. गेल्या 2 वर्षामध्ये अशा असंख्य मुली परदेशात गेलेल्या आहेत, पण दुर्दैवानं ह्या गोष्टी आपल्या पुढे येत नाही आणि त्या आणण्याकरता म्हणून या निवडणूक आहे. पण ही निवडणूक मगाशी म्हणलं तसं की दादाच्या भवितव्याची, आमच्या भविष्याची नाही, तर ही तुमच्या भविष्याची निवडणूक आहे. पण आपल्याकडं म्हण आहे की पंक्तीला बसल्यानंतर वाढपी ओळखीचा पाहिजे, म्हणजे जेवायला बरोबर मिळतं. मी नेहमी सांगतो, मोदी सरकार वाढपी आहेत, ते ओळखीचे असणारं सरकार ह्या राज्यात आलं पाहिजे, तर ह्या राज्याला पैसा मिळणार आहे. आणि मग ते सरकार आणायचं असेल तर समाधान दादा इथून निवडून गेले पाहिजे. तुम्ही म्हणताल तुम्ही काहीतरी थापा मारता. 2004 ते 2014 या 10 वर्षामध्ये आपल्या देशामध्ये प्रधानमंत्री होते मनमोहन सिंग. आदरणीय पवार साहेब त्या खात्या त्या सरकारमध्ये मंत्री होते. त्या 10 वर्षामध्ये ह्या राज्याला केंद्राकडून 1,10,000 कोटी रुपयाचा निधी आला होता. किती आला होता? 1,10,000 कोटी. 2014 ते 2024 या 10 वर्षामध्ये नरेंद्र मोदी देशाचे प्रधानमंत्री आहेत. या 10 वर्षामध्ये आपल्या राज्याला पैसे आले 10,50,000 कोटी, 10 पट. कशाच्या जीवावर ही 45,000 कोटी रुपये तुम्हाला देते सरकार? विजेचं बिल 10,000 कोटी कशा जीवावर सरकार भरतंय? 40 लाखाप्रमाणे हजारो मुला मुलींना शिक्षणाकरता पैसे सरकार कशामुळे देतंय? 80 कोटी लोकांना गेली 2 वर्ष आणि पुढची 5 वर्ष रेशन फुकट आहे, कशाच्या जीवावर सरकार देतंय?
उद्या निवडून आल्यानंतर शेतकऱ्याची कर्जमाफी होणार आहे. कशाच्या जीवावर सरकार करणार आहे? काँग्रेसवाल्यांनी सांगितलं की लाडकी बहीण योजना आणल्यानंतर सरकारचं दिवाळ निघल, तिजोरीत खडखडाट होईल. 2 हप्ते गेले, कोर्टात माणसं पाठवली, कोर्टानं फेटाळलं, चपराक लावली. आता 7,500 रुपये जमा झाले, दिवाळी चांगली झाली, व्यापारी खुश आहेत. आता काँग्रेसनं जाहीरनामा काढलाय की ही 1500 देते, आम्ही आता 3000 देऊ, खटाखट खटाखट. म्हणजे ह्यांच्या 1500 असते तर दिवाळखोरी निघत होती आणि ह्यांच्या 3000 काय होणार आहे? म्हणजे चुकीच्या पद्धतीने लोकांना न्यायचं, निवडणुकीच्या काळात मतं मिळवायची, अशा पद्धतीचं एक नरेटिव्ह गेल्या लोकसभेला या ठिकाणी मांडलं गेलं. मुस्लिमांना भडकवलं गेलं, म्हणजे मोदी सरकार आलं तर तुम्हाला पाकिस्तानात जावं लागेल. अटल बिहारी सरकार, अटल बिहारीचं सरकार होतं जवळजवळ 7-8 वर्ष. मोदीजी आता सरकारमध्ये 11 वर्ष आहेत. या 18 वर्षामध्ये मला एक मुस्लिम दाखवा बांधव असा की ज्याला ह्या देशातनं परदेशात जावं लागलं देश सोडून. एक दाखवा. आहे तुमच्या गल्लीत कुठं? कधी पंढरपूरमध्ये हिंदू मुस्लिम दंगल घडली आहे? कधी आपण सगळे हिंदू आहोत, आपण कधी कुठल्या मुस्लिमाला संरक्षण दिले का त्रास दिलाय? एकही घटना दाखवा मला इथे, कारण हे घडूच शकत नाही, तशी संस्कारच आपल्यावरती नाही. पण वेगळं नरेटिव्ह मांडलं आणि मुस्लिमांना भडकवलं गेलं. दुसरं नरेटिव्ह मांडलं की मोदींनी घोषणा केली अबकी बार 400 पार. ते म्हणले 400 पार कशाला पाहिजे, 275 झाले की सरकार बनतंय. आता सुद्धा आम्ही म्हणतोय या वर्षी आमचे सरकार येणार आहे, 180 जागा निवडून येणार आहे. सकाळी अजितदादांनी सांगितलं आज मोहोळच्या सभेमध्ये. मग 180 येणार आहे म्हणजे काय, आम्ही कुणाला बाहेर काढणार आहे? कुणी सुद्धा म्हणताना म्हणतो की मी निवडून येणार आहे, माझी एवढी मेंबर येणार आहेत, माझी एवढे आमदार येणार आहेत, सहज म्हणतोय कुठलाही पक्ष. पण त्याचं नरेटिव्ह असं मांडलं त्यांनी की 400 कशा करता पाहिजे तर संविधान बदलायचं.